नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज बिग बॉसमध्ये असं काय सगळ्या झालं की सगळ्यांचेच बिग बॉसच्या घरात भांडणं लागलेले आहे मित्रांनो. आणि त्यात कोणते तरी एक व्यक्ती म्हणतं, ए ग बस कुत्रे. तर मित्रांनो, हा हा उत्तर कोणी दिलेला आहे कुत्रे म्हणून ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, सूरज चव्हाण ही खूपच जास्त पेटलेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला काही नाही करायचं, फक्त सूरज चव्हाणलाच बोट करायचं आहे मित्रांनो, आणि बाकीच्या सदस्यांना असंच कोलून द्यायचं आहे मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल जरूर करा. आणि मित्रांनो, भेटूया असेच एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही हा पुढचा व्हिडिओ पाहून घ्या.
प्रॉब्लेम होता. म्हशी
जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, जिंदगी है ठोकरों पे मार दो. प्रचंड मस्तकों के झुंड, जो लड़ सका है वो ही तो महान है.